हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आज बघू शकतात तर अगदी हेल्दी आणि पौष्टिक अशी छान झटपट रेसिपी बघणार आहोत. खूपच कमी साहित्यात आणि चवीला सुद्धा अप्रतिम अशी रेसिपी आहे. आणि तर कशी बनवायची ती बघणारच आहोत. तर बघू शकता अगदी जाळीदार असे dhirde आपले तयार झालेले आहेत. तर रेसिपीला आपण पटकन सुरुवात करूया. एक वाटी घेतली आपण, एक वाटी रवा, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेले, अर्धी वाटी रवा घेतला. तुम्ही कोणताही रवा घेऊ शकता, जाड बारीक कोणताही. आणि आता आपण चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर पाणी घेतलं. पाणी आपण थोडं थोडंच टाकून घेणार आहोत, मिक्स करत जायचं, पाणी टाकत जायचं. आपल्याला जास्त पातळही नको आणि खूप घट्टही नको आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित तयार करून घेणार आहोत, बॅटर तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी परत अजून थोडं पाणी टाकून घेतलं, अगदीच घट्ट झालं होतं म्हणून. बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला सुद्धा झटपट हे dhirde करता येतील. अगदी ब्रेकफास्टसाठी म्हणा, लहान मुलांच्या टिफिनसाठी म्हणा. बघू शकता छान असं आपलं पीठ तयार करून घेतलं. तर 10 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण आहे ना एका साईडला छान अशा भाज्या घेतलेल्या आहेत. तर हेल्दी अशा भाज्या घेतल्या, टोमॅटो घेतला, गाजर घेतला, शिमला मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, एक मोठा आकाराचा बारीक चिरून कांदा घेतला, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. कढईत तेल घातलं, जिरं घातलं, हिंग घातला. जिरं तडतडल्यानंतर छान हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली ती टाकून घ्यायची आहे. परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर कांदा टाकून घ्यायचा. कांदा 1 मिनिट छान गुलाबी सर होईपर्यंत परतून घ्यायचा. गुलाबी सर झाला की त्याच्यानंतर आपण आहे ना त्याच्यात मस्त शिमला मिरची टाकून घेणार आहोत. अर्धा मिनिट शिमला मिरची परतून घ्यायची आहे. शिमला मिरची परतून झाल्यानंतर गाजर टोमॅटो एकत्रच टाकून देणार आहोत. परत परतून घेऊया छान. 1 मिनिटासाठी छान परतून घेतल्यानंतर आहे ना थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला आहे ना छान टाकून घेणार आहोत. आपण या पिठात व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता व्हिडिओमध्ये. आता आपण या पिठात मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहोत.
छान आता आपण ही सगळ्या भाज्या अगदी हेल्दी अशा भाज्या आहेत, ताज्या भाज्या आहेत, त्याच्यामुळे लहान मुलांसाठी झटपट आणि अगदी टेस्टी आणि हेल्दी असा ब्रेकफास्ट होऊ शकतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपलं थोडं घट्ट झालेलं होतं म्हणून मी थोडं पाणी टाकून घेतलं, अर्धा कप पाणी घालून घेतल्यानंतर त्याच्यात हळद टाकून घेतली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता थोडं पातळ झालं, आपल्याला जाळीदार dhirde पाहिजे म्हणून थोडं पातळ करून घेतलं. तुम्ही जर थोडे जाड हवे असतील तर घट्ट राहिलं तरी चालेल. आता आपण एक पॅन घेतला, पॅनमध्ये सुद्धा झटपट होतात. छान असं तेल पसरून घ्यायचं. आजूबाजूच्या कडेने आपण आहे ना आता पीठ टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही नेरलेपच्या तव्यावर सुद्धा करू शकतात, कढाईसुद्धा करू शकतात, दोघी याच्यावर तुम्ही झटपट हे dhirde बनवू शकता. चवीला तर अगदी अप्रतिम होतात, तुम्ही नक्कीच एकदा करून बघा. बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी झटपट उलटे झालेत, चिटकले सुद्धा नाही आहेत अजिबात. ना इनो ना सोडा ना दही का कशाचाच वापर न करता अगदी झटपट असे आपण dhirde तयार करून घेतले. पातळ dhirde सुद्धा होतात. बघू शकता आता मी तुम्हाला नेरलेपच्या तव्यावरती करून दाखवले. तो सुद्धा अगदी झटपट असा खरपूस तयार झालेला आहे, कुरकुरीत तयार झालेला आहे, अगदी छान अशी जाळी तयार झालेली. तुम्ही सुद्धा असे dhirde तयार करा ज्वारीच्या पिठापासून आणि स्वातीस कॉर्नर मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.